समाज चालू करायचं खाली लोकांनी ऐकायला म्हणजे बरं.
सर्वांना जय मल्हार. आम्ही आज मौजे केकतसारणी, तालुका केज, जिल्हा बीड, बीड जिल्ह्यातील केज तालुक्यातील एक गाव आहे. गेल्या 3 दिवसापासून धनगर समाजातील काही युवक, तरुण मित्र मंडळी धनगर समाजाचे आरक्षण अंमलबजावणी व्हावी यासाठी आमरण उपोषणाला टाकीवर बसले आहेत आणि त्यांची भेट घेण्यासाठी आज इथं बीड जिल्ह्यातील अनेक युवक नेते, तरुण समाज बांधव त्या ठिकाणी भेट घेण्यासाठी आलेले आहेत. आज आपण या ठिकाणी चर्चा करणार आहोत. जे आंदोलनाला बसले आहेत त्या तरुणांसोबत आपण अगोदर बातचीत करूयात, नंतर बाकी समाज बांधवांच्या प्रतिक्रिया घेऊ.
आज गेले ते 1 जुलै 2023 24 पासून, सॉरी, 24 पासून आम्ही अंकुश मनाडे, मी वैयक्तिक आनंद धायगुडे, संदीपान धायगुडे, महादेव नरवडे, आम्ही चौघजण तरुण इथं केकतसरणी येथील पाण्याच्या टाकीवर आमरण उपोषणासाठी बसलेले आहोत. आणि या उपोषणामध्ये फक्त आमच्याकडे प्रशासन येऊन गेले, तो लोकप्रतिनिधी कुठलाच आलेला नाही, लोकलचा आमदार सुद्धा नाही, माजी नाही, आजी नाही, आणि कुठलाच राजकीय प्रतिनिधी आलेला नाही. समाज बांधव आणि आज सकाळी आमचा एक खांदे समर्थक आमच्यासोबत दररोज जीवरवाला इमोशनल झाला, त्याला भावना अनावर झालेला नाही. आणि त्यानं काय केलं, सकाळी घरामध्ये जाऊन फाशी घेतली आणि तिथे आता म्हणजे अंबाजोगाई सरकारी दवाखान्यामध्ये म्हणजे एकदम क्रिटिकल अवस्था झालेली आहे, तो मृत्यूशी झुंज देत आहे. आणि तरी पण ह्या लोकप्रतिनिधीला काहीच वाटत नाही, काहीच घेणं देणं नाही, कुठल्याच गोष्टीचे गांभीर्य नाही आणि कुठलाच म्हणजे विषय काहीच म्हणजे मनात घेत नाही. एका समाजाला एक न्याय आणि एका समाजाला एक न्याय, म्हणजे मला असं वाटतंय की हे शिंदे सरकार जे आहे ना ते 100% जातीवादी सरकार आहे. एका समाजाला एक न्याय देत आहे, एका समाजाला एक न्याय देत आहे. धन्यवाद. जय मल्हार.
आज गेले 3 दिवस झालं आम्ही मौजे केकतसरणी, तालुका केज या गावच्या पाण्याच्या टाकीवर आमरण उपोषण माझे बांधव संदीपान धायगुडे, आनंद धायगुडे, महादेव नरोडे आणि मी स्वतः गेले 3 दिवस झाला आम्ही इथं आमरण उपोषण करत आहे. आमरण उपोषण आम्ही यासाठी करत आहोत की धनगर समाजाची पारंपरिक खूप वर्षापासून मागणी आहे ST आरक्षणाची अंमलबजावणी. माननीय सध्याचे उपमुख्यमंत्री तथा माजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी 2014 साली धनगर समाजाला पहिल्या कॅबिनेटमध्ये ST आरक्षणाची अंमलबजावणी करून धनगर समाजाला आपल्या केलं आणि धनगर समाजानं त्यांना सत्कार करून सोडलं. आपल्या माध्यमातून एकनाथरावजी शिंदे साहेब तसेच महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्र्यांना माझी विनंती आहे, धनगर समाज जेवढा विश्वासू आहे त्या विश्वासाला तडा तुम्ही जाऊ दिला आहे. पण इथून पुढे जर धनगर समाजाचे असेच युवक उपोषणाला बसून जर आत्महत्या करत असतील किंवा धनगर समाजाचा तुम्हाला बळी पाहिजे असेल तर शासनाने आम्हाला सांगावं की महाराष्ट्रातून धनगर समाजाचा किती बळी पाहिजे आणि कुठल्या क्षणी पाहिजे, तितके बळी द्यायला आम्ही तयार आहेत. पण मला आपल्या माध्यमातून एकच गोष्ट सांगायची, आज जर ST आरक्षणाची अंमलबजावणी नाही झाली या आंदोलनात, या उपोषणात, तर आम्ही काही युवक कच्च्या आरक्षण येत किंवा आम्ही घरी सांगून आलो की आलो तर तुमचे, अन्यथा समाजाचे. म्हणून सरकारनं या गोष्टीला गांभीर्याने घेऊन आपल्या माध्यमातून मी आपल्याला सर्वांना विनंती करतो, तात्काळ जेवढं लवकर शक्य आहे तोपर्यंत धनगर समाजाची अंमलबजावणी करून अध्यादेश काढावा आणि आमचं उपोषण सोडून आम्ही द्यावा. आणि आपल्या माध्यमातून समाज बांधवांना कळकळीची करतो, विनंती करतो की राजा हो, ही वेळ ही समाजासाठी आहे, ही कठीण परिस्थिती समाजासाठी लढा लढला आहे. आपण एक आदर्श, एका समाजाचा आदर्श घेऊन आपण तिथं स्थानिक राजेश होऊन समाजाच्या या युवकांना आपल्याला आधार द्यायचा आहे, एक सपोर्ट द्यायचा आहे. आणि हे ST आरक्षणाची अंमलबजावणी जी आहे ती आपल्याला आपल्या पदरात पाडून घ्यायची. सकाळी एक आमचा सहकारी अजय शिंदे नावाचा आमचा सहकारी, बबल म्हणतात त्याला गावात, त्यांना सकाळी सकाळी आज पाण्याच्या टाकीवरून उडी मारायचा प्रयत्न केला, पण आम्ही गावकऱ्याला बोलून आम्ही बांधवांनी विनंती करून त्याला टाकीच्या खाली उतरवलं, पण त्याला आमच्यापासून दुरावा हा सहन झाला नाही आणि त्याने इथून जाऊन सरळ आपल्या घरी फाशी घेतलेली आहे. तो आंबेजोगाईच्या सरकारी हॉस्पिटलमध्ये उपचार घेत आहे. आता त्याची परिस्थिती क्रिटिकल आहे का, त्याची परिस्थिती खूप नाजूक आहे असं आम्हाला कळाले, पण आम्ही तो उपोषणाला बसल्यामुळं आम्हाला तिथली काही माहिती नाही. पण समाज बांधवांना एक सांगतो, असे आपण प्रत्येक वेळेस बघतो छत्रपती शिवाजी महाराज जन्माला यावे, पण दुसऱ्याच्या घरात असं न करता प्रत्येकाच्या घरात छत्रपती शिवाजी महाराज जन्माला आले पाहिजे. आम्हाला विशेष म्हणजे सरकारला सांगायचंय की धनगर ST आरक्षणाची अंमलबजावणी आम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेत दिलेली आहे, फक्त तुम्हाला त्याची अंमलबजावणी करायची, आम्हाला सर्व युवकांना व धनगर समाजाला न्याय द्यायचा आहे, एवढंच आपल्यात बोलतो. आपण सर्वांनी इथं आलात आणि आमच्या भावना जाणून घेतल्या त्याबद्दल मी सर्वांचा आभारी आहे. जय मल्हार, जय अहिल्यादेवी शिवराय, जय भीम.
माझ्याकडे
.
मित्रांनो, तुम्ही पाहू शकता या ठिकाणी गेल्या अनेक दिवसांपासून आपले समाज बांधव आरक्षण उपोषणासाठी बसलेले आहेत. आजच या गावातील एका युवकानं आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. सुदैवानं त्याला काही जीवितहानी झालेली नाहीये, पण दुर्दैवानं जर काही झालं असतं तर त्याला जबाबदार सरकार असतं. आज या ठिकाणी बीड जिल्ह्यातील अनेक समाज बांधव, युवक नेते या ठिकाणी उपस्थित आहेत. धनगर आरक्षणाचे अभ्यासक, गेल्या अनेक वर्षापासून सामाजिक कामामध्ये अग्रेसर असणारे आणि धनगर समाजाला दिशा देणारे ॲडव्होकेट अविनाश धायगुडे पण या ठिकाणी उपोषणाला भेट देण्यासाठी आलेले आहेत. आपण त्यांच्याकडून ते आपल्याला मार्गदर्शन करतील. या ठिकाणी ते सांगतील की उपोषणाची दिशा काय असेल किंवा त्याबद्दल.
केज तालुक्यातील केकतसारणी या गावामध्ये गेल्या 3 दिवसांपासून हा चौथा दिवस आहे. चौथा प्रश्नासाठी आनंद धायगुडे, नाडे, संदीपान धायगुडे आणि आपला महादेव हे चार समाज बांधव धनगर समाजाच्या आरक्षणाची जी मूळ मागणी आहे, धनगर समाजानं कधीच ओबीसी आरक्षणाची मागणी केली नाही. धनगर समाजानं कधीच ओबीसी आरक्षण आम्हाला मिळालं पाहिजे याच्यासाठी धनगरांच्या पोरांनी स्वतःचं बलिदान दिलेलं नाही. आजही जो आमचा युवक दवाखान्यामध्ये आहे, तो त्या ठिकाणी तो अखेरचा श्वास घेतोय, त्यांना त्याचा आत्महत्येचा प्रयत्न धनगरांना ओबीसी आरक्षण मिळावं यासाठी नाही, तर त्याचा भावना किंवा जी चार धनगरांची पोरं मेली त्यांची भावना ही महाराष्ट्रातल्या धनगरांना STचा दाखला मिळावा, ST reservation मिळावं याची मागणी महाराष्ट्रातल्या धनगरांची आहे. आणि तीच मूळ मागणी घेऊन पाण्याच्या उंच टाकीवर हे युवक या ठिकाणी बसले आहेत. आज महाराष्ट्रातल्या धनगरांचा आरक्षणाचा लढा कुठं आहे? जे धनगर समाजातील नेते आजपर्यंत ST आरक्षणासाठी भांडत होते ते आज ओबीसी आरक्षणासाठी लढत आहेत. मग जी धनगरांची चार मुलं मेली ती ओबीसी आरक्षणासाठी मेली होती का? किंवा ज्या धनगरांच्या नेत्यांनी आरक्षण मिळवून देतो असं म्हणून जे आंदोलन उभा केलं होतं त्या आंदोलनाचं पुढे काय झालं? मला कोणावरही आक्षेप घ्यायचा नाही, परंतु वास्तव परिस्थिती अशी आहे की जी धनगर आरक्षणाची मूळ मागणी होती ती बाजूला राहून आज महाराष्ट्रामध्ये एक वेगळं वातावरण झालं. आजपर्यंत सांगितलं की महाराष्ट्रात मराठ्यांचा विरोध आहे सरकारला धनगरांच्या आरक्षणासाठी, म्हणून तुम्हाला आरक्षण मिळत नाही. मग आज तर तो मराठा समाज तुमच्या सोबत आहे, आज तर तो मराठा समाज तुम्हाला जाहीर पाठिंबा द्यायलाही तयार आहे, त्यांनी पाठिंबाही दिलेला आहे. मग आज तुम्हाला कुणाची अडचण? तरी याच मूळ मागणीला धरून याच उद्देशानं हे चार बांधव आपले केज तालुक्यातील केकत चारणी या गावामध्ये बसलेले आहेत आणि केकत चारणी या गावामध्ये त्यांनी अमरण उपोषण या ठिकाणी त्यांचं सुरू आहे. महाराष्ट्रातल्या तमाम धनगर समाजाच्या युवक मित्रांना माझी हात जोडून विनंती आहे की आपण या केकत चारणी गावामध्ये या, या आंदोलनाला पाठिंबा द्या आणि जी आपली मूळ मागणी आहे ती मागणी आपण सरकारकडून कशा पद्धतीने पूर्ण करून घेता येईल यासाठी प्रयत्न करू, कारण ती आपली मूळ मागणी आहे आणि त्यासाठी इथल्या प्रत्येक समाजाचा पाठिंबा घेऊन आपण ती मागणी पूर्ण करू. त्यामुळे या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी महाराष्ट्रातल्या तमाम युवक मित्रांना माझी हात जोडून विनंती आहे, आपण सर्वांनी यावे. धन्यवाद. जय महाराष्ट्र.
हो.